कधी विचार केलाय की आपल्याला काही सवयी अगदी सहज कशा लागतात आणि काही गोष्टी शिकायला इतका वेळ का लागतो? चला तर आज आपण यामागचं मानसशास्त्रीय रहस्य उलगडूया. तर विचार करा, आपण काहीही कसं शिकतो? म्हणजे अगदी लहान मुलाने प्लीज म्हणण्यापासून ते एखाद्या कर्मचाऱ्याला कामावर बोनस मिळण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी, ह्या सवयी आणि कौशल्य तयार होतात तरी कशा? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं विसाव्या शतकातले खूप मोठे मानसशास्त्रज्ञ बी एफ स्किनर यांच्या कामातून. त्यांनी वर्तणूक कशी शिकली जाते याबद्दल एक जबरदस्त क्रांतिकारी सिद्धांत मांडला होता. स्किनरनं या सिद्धांताला नाव दिलं ऑपरंट कंडिशनिंग. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण कल्पना अगदी सोपी आहे. बघा, जर एखाद्या कृतीनंतर आपल्याला काहीतरी चांगलं मिळालं, म्हणजे अनुकूल परिणाम मिळाला, तर आपण ती कृती पुन्हा पुन्हा करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या कृतींना आकार मिळतो तो त्यांच्या परिणामांमुळे. ओके, चला तर मग या सिद्धांताच्या अगदी मुळाशी जाऊया. बघूया तरी हे शिकण्याचं इंजिन नेमकं चालतं तरी कसं? स्किनरचं म्हणणं होतं की शिकणं म्हणजे काहीतरी आंधळेपणाने करून चुकांमधून शिकणं नाहीये. नाही, उलट ही एक पद्धतशीर प्रक्रिया आहे जी पूर्णपणे परिणामांवर अवलंबून असते. आता इथेच या सिद्धांताचा खरा गाभा आहे. बघा, बळकटीकरण म्हणजे काय, तर कोणतीही वागणूक वाढवणं. हे दोन प्रकारे होतं. एकतर सकारात्मक, म्हणजे काहीतरी चांगलं देऊन, किंवा नकारात्मक, म्हणजे काहीतरी वाईट गोष्ट काढून घेऊन. आणि याच्या अगदी उलट आहे दंड, ज्यामुळे वागणूक कमी होते. पण दोन्हीचा उद्देश एकच, वर्तनाला हवा तसा आकार देणं. आता कोणताही सिद्धांत नुसता मांडून चालत नाही, तो सिद्ध करावा लागतो, बरोबर? मग आपला सिद्धांत सिद्ध करण्यासाठी स्किनरने एक खूप प्रसिद्ध प्रयोग तयार केला. चला एक कल्पना करूया. एक भुकेला उंदीर आहे आणि त्याला एका खास बॉक्समध्ये ठेवलंय. आता या बॉक्समध्ये फक्त एकच गोष्ट आहे, एक लिव्हर. आणि गंमत अशी आहे की हा लिव्हर दाबला की त्या उंदराला त्याचं बक्षीस, म्हणजे खाण्याचा एक छोटा तुकडा मिळणार आहे. तर होतं काय की सुरुवातीला तो उंदीर बॉक्समध्ये इकडून तिकडे चाचपडत फिरतो आणि मग अचानक अपघातानेच त्याचा हात त्या लिव्हरवर पडतो आणि काय आश्चर्य, त्याला खायला मिळतं. मग काय, त्याला कळतं की अरे, लिव्हर दाबल्यावर खायला मिळतंय. आणि मग त्याची जी सुरुवातीची उगाचच फिरण्याची कृती होती ती आता एका हेतुपुरस्सर शिकलेल्या वर्तनात बदलते. आणि हाच होता या प्रयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष. तो जो खाण्याचा तुकडा होता ना, तो फक्त अन्न नव्हता, तो होता एक रिइन्फोर्सर. म्हणजे एक असं बक्षीस जे त्या उंदराला एक स्पष्ट संदेश देत होतं, हेच ते वर्तन आहे जे तू पुन्हा करायला हवंस.
आता हे तर झालं उंदरांबद्दल. पण या सिद्धांताचा आपल्या आयुष्यात काय उपयोग? तर हा सिद्धांत फक्त प्रयोगशाळेपुरता मर्यादित राहिला नाही. चला बघूया स्किनरची ही कल्पना थेट आपल्या शाळांमध्ये, वर्गांपर्यंत कशी पोहोचली आणि तिने शिक्षणावर किती मोठा परिणाम केला. खरं तर स्किनरच्या या तत्वांमुळे शिक्षणात अक्षरशः क्रांती घडली. उदाहरणार्थ, प्रोग्रॅम्ड इन्स्ट्रक्शन नावाची एक पद्धत आली. यात काय करतात, तर अवघड धडे लहान लहान सोप्या टप्प्यांमध्ये विभागतात आणि प्रत्येक टप्पा पूर्ण केल्यावर बक्षीस देतात. किंवा मग बिहेवियर मॉडिफिकेशन, यात चांगल्या वागणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी बळकटीकरणाचा वापर केला जातो. म्हणजे बघा, शिक्षण क्षेत्रातल्या तब्बल चार महत्त्वाच्या गोष्टींवर या सिद्धांताचा थेट परिणाम झाला. मग तो अभ्यासक्रम कसा असावा हे ठरवणं असो किंवा विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी त्यांना लगेचच फीडबॅक देणं असो. स्किनरच्या या सिद्धांताने शिक्षणाची पद्धतच बदलून टाकली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर मग ह्या सगळ्यातून आपण स्किनरच्या कामाबद्दलचा अंतिम निष्कर्ष काय काढू शकतो? हा सिद्धांत नक्कीच खूप शक्तिशाली आहे, पण तो परिपूर्ण आहे का? तर नाही. तो मानवी वर्तणुकीचं संपूर्ण चित्र आपल्यासमोर ठेवत नाही. अनेक टीकाकारांचं म्हणणं आहे की हा सिद्धांत आपल्या आतल्या जगाकडे, म्हणजे आपल्या भावना, विचार, आपली सृजनशीलता या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो, कारण या गोष्टी केवळ बाहेरून मिळणाऱ्या बक्षिसांवर अवलंबून नसतात, नाही का? पण या मर्यादा असूनही स्किनरचं मूळ योगदान इतकं मोठं आहे की ते नाकारताच येत नाही. त्यांनी पहिल्यांदा वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध करून दाखवलं की आपल्या प्रत्येक कृतीनंतर मिळणारे परिणाम आपल्या पुढच्या वागण्याला एका पद्धतशीरपणे कसा आकार देतात. आणि यामुळेच आपण एका मोठ्या आणि अंतिम प्रश्नापाशी येऊन थांबतो. जर आपलं वर्तन खरंच बक्षीस आणि परिणामांमुळे घडत असेल, तर मग प्रेम, उत्सुकता किंवा नवनिर्मिती यांसारख्या मानवी भावना आणि कृतींचं काय? याचं स्पष्टीकरण हे साधं तत्व देऊ शकतं का? जरा विचार करा. आपण आज जे काही आहोत त्यापैकी किती भाग हा आपल्याला आयुष्यभर मिळालेल्या लहान मोठ्या बक्षिसांचा आणि शिक्षांचा परिणाम असेल?